किती वाजता निघाला आज?
नाही, बैल दहीवडीत होता मुक्काम.
होय का?
हो.
ते मैदान खालचं झालं त्यामुळे.
हा,
आज कोणावर आहे काय नियोजन? का मामाने केले?
आज भुंगा सोबत आहे.
हा, अरे वा, सुंदर नियोजन लावलं आहे ना.
भुंगा सोबत आहे.
कसं काय झालं नियोजन?
मामानेच केलं.
लय त्याचा फेरा पण पळाला त्याचा अमरापूर, त्याच्यानंतर आज डायरेक्ट.
हो, फेरा पळालेला.
हां हां, किती वाजता निघाला सकाळी तरी दहिवडीत? दहिवडीत जवळ असेल मैदान, लगेच पोहोचला.
8:30ला निघालो. 8:30ला.
सगळीच तिथं होता कालच्या मैदानानंतर?
हा, 8:30. हो.
तिथंच होता.
हो.
चालते, ओके. आता मैदानात आला, आज काय घेऊन आलाय बघतोय?
वजीर आणलेला आहे.
होय का? कुणावर आहे पायरा काय?
वजीर आणि सिकंदर आहे.
ओके, सुंदर कधी दिसेल तरी जात्या पळायला आता.
दसऱ्यानंतर.
चालतंय, ओके. मित्रांनो, आपला सगळ्यांचा लाडका bakasur पण आलाय मैदानात पळायला.
नमस्कार.
आणलाय बालमा म्हणाय दादा.
हो, आणलाय.
कुणावर आहे काय नियोजन?
चतुर्भर आहे.
कुठलं?
याला परसून नियोजन केले रायगावचा.
हा, ड्रायव्हरने केलं यावेळेस.
हो.
चालतंय. आता कुठं कुठं पळाला बालमा आता? पावसामुळे जरा तरी म्हणलं दिसलाच नाही रे मैदानात.
नाही कुठं पर. हा, ते परवा बिंजोडला नेला.
हा,
पावसामुळं नाही पावला, लय चिखल झाला, आणला घरी.
डायरेक्ट का?
हम्म.
चालते, ओके. कुठून आलाय?
नमस्कार. हे दोन आहेत, हे लक्षात.
हा, पैर पैर कसं कसं आहे ते?
तो सरपंच नेरे पनवेल. पहिरे तर मला माहित नाही, शेड लोक गेले.
ओके.
गावकरांचा सोन्या आणि पवारवाडीचा राजा.
हा, आणि त्या शेजारी
घरचा साज पळणार आहे.
ती जोड पळणार आहे, घरची गाडी पळणार आहे.
घरचा साज आहे.
शुभेच्छा तुम्हाला. सातारा एक्सप्रेस बलमा पण आलाय भुरकवडीच्या मैदानात पळायला. हो, आलेले लागते. नो बागड पण आलाय. दादा नमस्कार, किती वाजता निघाला?
नमस्कार. आत्ता 8ला निघालो सर.
जवळ आहे तुम्हाला?
हां, क्वार्टर.
कोणावर आहे पायरा? काय पोरांनी गेलाय?
पायरा पोरण.
चालते, ओके ओके. बऱ्याच मैदानात पळायला आहे ना आता पण बागड.
हां, हो.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
शंकर आलाय. कुठलं गाव शंकरचा?
निनामचा.
निनामचा शंकर. कुणावर आज नियोजन काय?
नेरे सर.
आज नेऱ्याचा सरपंच आहे.
होय का? कसं काय केलं?
ती मुंबईत.
नमस्कार पहिलवान, कसं काय शंकरचं नियोजन झाले काय?
नमस्कार. सरपंच शंकरचं नियोजन आज नेरेच्या बायला बरं, सरपंच बरं नेऱ्याचा मुंबईतनं नियोजन झाले.
कसं काय आता कुठं कुठं राहिलं शंकर आपला चालू सीझनला?
बैल आता आपण 99% मैदानाला पळवतच नाही.
का हो?
बैल खराब बिनजोडचा, बैलाने एकही शर्यत नाही मार खाल्ला अजून.
हा हा,
हा, बैल कंटिन्यू गोलाला आता बैल गाडीवर पळतो. कितीही गाडी मागं सुटली काय झाली ते बैलाच्या दमकाई गाड्या मारायच्या.
त्यामुळं खेळा तर मोठीच मैदान खेळतात सगळे.
किंवा मोठी खेळाचा मोठा पायरा झाला तर नाही तर आपल्या शर्यती खेळायला काही झालं.
शर्यत किती मोठी मोठी किती रकमेची खेळली आतापर्यंत?
शर्यत आतापर्यंत 4 गोंड्या 5 गोंड्या बैलाचं कंटिन्यू नाव असतं मुंबई.
होय
तो बैल खरा समयरा प्रतीक मडवी भिंगारी पनवेलचा बैल.
होय का?
हा बैल कायम आपल्या लहानपणापासून आपल्याकडेच असतो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
कुठं आलाय?
नमस्कार.
कुठं आला?
हनुमाननगर पुणे.
काय पैराज नाव काय?
स्वस्तिक.
पुढे काय नाव म्हणलं?
स्वस्तिक.
कोणावर आहे पैराज काय?
मला काय पायरा काय माहित नाही, गुप्ती ते.
काढला. कुठं कुठं राहिलाय मैदानात आता?
आता असा आता 18 गुलाल झाले त्याचे.
आईला नादच नाही ना चालू सीझनला आता.
8 बिनजोड आता, म्हणजे एक वर्षभरात.
चांगला आहे की मग.
हो, 8 बिनजोड झाले आणि 10 वेळा मैदान 3 फेऱ्याचे.
शुभेच्छा तुम्हाला. हा, शुभेच्छा तुम्हाला.
हा.